कुठे चाललायस असं जर कोणी विचारलं तर जेव्हा मी म्हणतो मी गावी चाललोय, तर मी गावी चाललोय ह्या वाक्यामध्येच एवढी ऊर्जा आहे की सबंध कामाचा जो स्ट्रेस असतो, जो तणाव असतो, जो एका सेकंदात का असेना अचानक निघून जातो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जे कोकणामध्ये आहेत, कोकणामधनं बिलॉंग करतात, तर ते जे गावामधनं, इवन गावामधनं जे बिलॉंग करतात ते ह्या गोष्टीला खूप चांगलं रिलेट करू शकतात. कारण जरी त्यांचं शरीर जरी शहराच्या ठिकाणी असलं तरी त्यांचं मन कुठेतरी माझ्यासारखंच या गावच्या ठिकाणी लागलेलं असतं. फक्त एक उदरनिर्वाहाचं साधन म्हणून आपण शहराच्या ठिकाणांना बघतोय, पण मन कुठेतरी अजूनही या गावच्या ठिकाणी आहे. आणि तेव्हा ज्यावेळी विशेषतः गणेशोत्सव जवळ येत आहेत त्यावेळी पण आम्ही वर्षभर या सणाची वाट बघतो आणि महिनाभर आधी जवळपास या सणाची तयारीची लगबग सुरू होते. तर महिनाभर आधीच कुठेतरी तो एक आनंद मनामध्ये येऊ लागतो की नाही, महिनाभरात आपल्याला गावी जायचं आहे. आणि मग ती तिकीट असो नसो, जसं पॉसिबल होईल तसा प्रत्येक मुंबईकर, कोकणकर जो मुंबईला असतो तो गावी येण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यातलाच मी. तर हा आमचा एक ब्लॉग स्पेशल त्याच्यावर आहे. मी थोडंसं जेवढं मला ॲड करता आलं, जेवढं मला कॅप्चर करता आलं तर तेवढं मी ह्या व्हिडिओमध्ये केलं आहे. तर एकंदर आमचा गणेशोत्सव, गाव आणि गणेशोत्सव कसा असतो तर या थोड्या छोट्याशा ब्लॉगमधनं मी दाखवते.
सकला वाटतं, सकला.
कोकण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर दोन गोष्टी उभ्या राहतात. एक म्हणजे हिरवागार निसर्ग आणि दुसरा म्हणजे कोकण गणेशोत्सव. तर आज मी जिथे उभा आहे तर तो गाव, ज्या गावाशी, ज्या मातीशी माझी नाळ जोडली गेली आहे, तर ते माझं गाव खुडी. तर त्या गावामध्ये मी आज उभा आहे. गणेशोत्सव चालू होतोय तर त्यासाठी मी आज गावामध्ये आलो आहे. तर तुम्ही बघाल तर गावामध्ये ह्यावेळी बरीचशी लोकं जी ह्या गावामधनं बिलॉंग करतात किंवा जी कोकणकर म्हटली जातात, तर ती ह्या गणेशोत्सवासाठी गावी येतात. तसंच मी पण आलो आहे. एक ऊर्जा गावामध्ये असते ह्या 11 दिवसांमध्ये, तर ती थोडीफार मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे. जेवढी जमते तर तेवढी मी दाखवण्याचा प्रयत्न करेन नक्कीच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल अशी आशा करतो.
तर कोकण जे आता पर्यटनासाठी थोडंसं पर्यटनाच्या दृष्टीने थोडंसं विकसित झालं आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. तर मी तर असं म्हणेन की कोकणाकडे फक्त पर्यटन म्हणून न बघता तर पर्यटनाच्या व्यतिरिक्त ती आमच्यासाठी आमची संस्कृती, आमच्यासाठी ही जन्मभूमी आहे, आमची कर्मभूमी आहे. तर ह्या कोकणाशी आमची नाळ जोडली गेली आहे. तर कोकणाकडे बघताना फक्त पर्यटन म्हणून न बघता तर पर्यटनापलीकडेही समजून घेण्यासारख्या बऱ्याच गोष्टी ह्या कोकणामध्ये आहेत. तर त्या हेतूने कोकणाकडे बघा आणि कोकणात येत असताना त्या त्या दृष्टीने विचार करा की पर्यटनाच्या पलीकडे बऱ्याच गोष्टी कोकणामध्ये आहेत ज्या तुम्ही तळ कोकणामध्ये गेलात तर समजून घेऊ शकता. तिथली लोकं बघा, त्या लोकांमध्ये वावरण्याचा प्रयत्न करा, त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी समजून येतील. अजून एक गोष्ट ह्या निमित्ताने, गणेशोत्सवाच्या निमित्ताने घडते ती म्हणजे पाहुणे मंडळी घरी येतात, त्या निमित्ताने त्यांची भेट होते, आपल्या घरी येतात. कारण रोजच्या धकाधकीच्या जीवनामधनं हा थोडासा वेळ असतो जी पाहुणे मंडळी काढतात किंवा आपण काढतो, त्यांच्या घरी जातो. तर ह्या गोष्टी फक्त गणेशोत्सवालाच होतात, त्या निमित्ताने लोकांच्या घरी येणं जाणं होतं. तर नवी लोकं, नवी ओळख, नवे रस्ते, नवी वाट यांची पुन्हा एकदा एक नव्याने ओळख झाल्यासारखी आपल्याला वाटते. कारण पूर्ण आपण अलिप्त असतो गावापासनं. बरेचसे लोकं जॉबला म्हणा किंवा त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी बाहेर शहराच्या ठिकाणी असतात आणि ती पुन्हा इकडे येतात गणेशोत्सवाच्या वेळी. तर त्या पाहुणे मंडळी असू दे, नातेवाईक असू दे, ज्यांच्यापासून सगळी लोकं असू दे, शेजारी असू दे, तर यांच्यापासून थोडे अलिप्त असतात. त्या निमित्ताने का होईना ते गणपतीच्या वेळी म्हणा, चतुर्थीच्या वेळी एकत्र येतात. तर
हो हो हो. अरे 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 बाबा
नीट वागा.
तर गणपती आणल्यानंतर आम्ही 11 दिवस त्याची अगदी मनोभावे पूजा करतो. पूजेव्यतिरिक्त इथे भजनं असतात, आरत्या असतात, ज्या गणपतीला एक आरत्या आणि भजनं हा चतुर्थीचा एक अविभाज्य घटक म्हटलं तरी चालेल. तर हे रोज होतं, ज्याच्यासाठी रोज जागरण होतं. सो ह्या गोष्टीसुद्धा अनुभव घेण्यासारख्या असतात. आरत्या आणि भजनं झाली की उसळ मिसळ किंवा जे काही असेल ते तर चुकूच नाही, तो एक ह्याच्यामधलाच भाग आहे असं म्हटलं तरी चालेल. तर गणेशोत्सव म्हणजे फक्त एवढंच नाही, तर त्या पलीकडे सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत. सगळ्या गोष्टी दाखवणं मला एका ब्लॉगमध्ये शक्य नाही आहे. तर गणेशोत्सवमध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे गणपतीचं आगमनापासून ते असू दे, दुसऱ्या दिवशीचे उंदीरकी असू दे, त्यानंतर पुन्हा गौरी आव्हान असू दे, गौरी पूजन असू दे, गौरी विसर्जन असू दे, त्यानंतर गणपती विसर्जन असू दे. तर ह्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या गणेशोत्सवात अनुभवण्यासारख्या असतात.
पहिले आम्ही असं म्हणतो नाही वातावरण माका माहिती आहे, आमका ह्याच्या वर जमत नाही पाठ.
तर आता मी जिथे जातोय ती म्हणजे आमची सड्यावरची वाट, जिथे त्याआधी गुरं चारली जातात. म्हणजे मोस्टली जो सड्यावरची सडा म्हणजे अशी एक ओपन स्पेस असते जिथे पावसाळ्यात किंवा असू दे किंवा उन्हाळ्यात असू दे गुरं चारायला यायची. ह्याआधी आमचं म्हणजे गावामध्ये म्हणा किंवा वाडीमध्ये म्हणा बऱ्याच जणांची गुरं वगैरे होते, पण आता जसं जसं टाईम चेंज होत गेला तसं तसं त्यांनी म्हणजे गुरं वगैरे कमी होत गेली. तर आत्ता आम्ही फक्त खेळायला चालतो आहे. चतुर्थीचा टायमिंग आहे, त्याच्यामुळे फक्त हीच अशी एक वेळ असते जिथे ज्या टाईमला अशी बरेच मुलं तुम्हाला किंवा बरेच लोक तुम्हाला गावामध्ये दिसतील या वाडीमध्ये दिसतील. अदरवाईज इथे खूप कमी लोकं असतात. कमी लोकं म्हणण्यापेक्षा फक्त जे आमच्या आधीची जनरेशन आहे, आमचे पॅरेंट्स लोकं म्हणा, तर तीच फक्त गावामध्ये असतात.
नशीब पाण्याच्या बॉटल आणलंस, तेवढा मिळाला तो.
वर्षात फक्त 2 वेळा, एक मे मंथ असू दे किंवा ज़्यादातर चतुर्थीचा टायमिंग असू दे, चतुर्थीच्या सणालाच ही आमची वाडी एक गजबजलेली असते. तर आज सगळी मुलं होती, तो आम्ही असा विचार केला की खेळायला जाऊ. पुन्हा एकदा त्या आठवणी म्हणा ताज्या करायची एक संधी आम्हाला मिळाली असं म्हणू शकतो. ही आमची जागा होती जिथे सगळेजण गेम खेळायचे, नेटवर्कसाठी यायचे. एकेकाळी नाही, अजून पण येतात, कारण आमच्या घरी नेटवर्क नसतं. सो नेटवर्कसाठी यायचं असेल तर आम्हाला इकडे वरती यावं लागतं.
आज आये गेलाय कुणाच्या बाजारात घेऊन.
तर हाच तो भाग आहे जो मी तुम्हाला सांगत होतो की सड्यावरचा भाग. सडा म्हणजे अशी जागा जी हाईटला असते आणि हे जे मागे दिसतंय तर इथे अगोदरच्या काळात गुरं चारली जातात. अगोदरच्या काळात म्हणजे अजूनही चारली जातात, पण तेवढी गुरं आता राहिली नाहीत. म्हणजे अगोदर जे गुराखी असायचे ते दिवसभर इकडे असायचे, गुरं चारून पूर्ण वाडीचे असू दे, प्रत्येकाचे असू दे, ते गुरं चारून ते संध्याकाळी पुन्हा मागे जायचे. पण आता ती वेळ राहिली नाही आहे. आता गुरं फार कमी झाली आहेत. इवन काही ठराविक घरं आहेत जिथे गुरं आहेत, त्याच्यामुळे आता इवन कुठे जरी बघितलं तरी गुरंच नाही आहेत. मोकळं माळरान दिसतंय. आज आम्ही फक्त खेळायच्या उद्देशाने इकडे आलो आहे. तर हे जे आता मागच्या साईडला माझ्या आहे तर तिकडे आम्ही आज खेळणार आहोत. चतुर्थीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे 4 लोकं आहेत, सर्वजण वाडीतली गावी आली आहेत.
तर गणपतीला अजून एक गोष्ट केली जाते, ती म्हणजे करंजा बनवणं. ही एक आणखी एक सगळ्यांच्या जिव्हाळ्याची गोष्ट आहे. तर आमच्या साईडला म्हणजे कोकणात आमच्या साईडला ही गोष्ट प्रामुख्याने केली जाते की चतुर्थीला करंजा बनवतात. तर आज शेजारच्या घरी करंजा बनवतात, तर तिथे ज्याच्या घरी करंजा बनवायच्या त्याच्या घरी आजूबाजूच्या घरातील बायका म्हणा किंवा लोकं तिथे जमा होतात आणि रात्री करंजा बनवल्या जातात. तर आज शेजारच्या घरात करंजा बनवतात, तर तिथे पण आपण थोडंसं जाणार आहोत आणि थोडंसं सगळ्यांशी भेटून जरा थोडंसं व्हिडिओज काढू. बस.
बाहेर बाहेर
झालंस काय सांगशील, बरा केलंस बनवलंस तर जरा दांडगी दिसते.
आव शिलेर कर.
हांव एवढो टाइम नाही माका घरात.
गणपतीसाठी लागते गणपती तरी भाकरी बाजू.
चुकीच्या टायमाक व्हिडिओ बनवत.
ह्या बरा केलं. अजून एक गोष्ट ती म्हणजे पत्ते खेळणे. तर ही चतुर्थीला अजून एक गोष्ट केली जाते, जेव्हा भजनं होतात किंवा करंजा बनवणं चालू असू दे घरात किंवा दुसरं काही असू दे किंवा भजनं झाल्यावर, तर सर्वजण असतात पत्ते खेळण्याचा आनंद पण घेतात.
गणपती 11 दिवस
अखेर तो दिवस उजाडलाय. तर बाप्पाचा आज निरोप, अखेरचा दिवस, तर जो दिवस कोणालाही नको असतो. आज सगळेजण गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा देत बाप्पाचा निरोप घेतील, पण त्याच वेळेला त्यांचे नक्कीच डोळेही पाणावतील, कारण हा दिवस कोणालाही नको असतो ज्या दिवशी बाप्पाचा निरोप घेतला जातो. ज्या सणाची आम्ही कोकणकर पूर्ण वर्षभर वाट बघतो की हा सण कधी येतो आणि आम्ही कधी एकदा गावाला जातोय. तर हा दिवस बिंग कोकणकर किंवा एक कोकणकर म्हणून किंवा एक गाववाला म्हणून कोणालाही नको असतो.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशर हिरे जडी.
नाही ना, सगळं व्हावलाय. ए हा बघ.
त्याच्यात काय नाही, कोण पण कापी.
मग तू नाही का शकत? हा?
अरे डाळिंब असा कसा कापणार?
येता येता.
हा काप घे, काप.
नाही, आता तू करतस ना, या काम करतस ना.
नाही नाही, आता नाही, आता कापच नाही, आता कापच.
नाही नाही, या काम करतस ना आता पूर्ण.
ते नाही रे, पैसे काप माका नाही जमत. घे. काप एक डाळिंब काप.
दिले तुला काम.
ह्यात तुका
हम्म.
माझं घे.
मी जमा केलंय, माझं नाही घेतलं. मी रागावलंय.
आज पुन्हा 11 दिवस जे गाव गजबजलेलं, जी घरं गजबजलेली, भजन आरत्यांनी गजबजलेली घरं, आज पुन्हा जेव्हा मुंबईवाले किंवा असे पाहुणे मंडळी घरी आले, ते पुन्हा जेव्हा आपल्या घरी जातील तर पुन्हा तीच स्मशान शांतता पूर्ण घरामध्ये होईल. जे डोळे आपला मुलगा किंवा आपला मुलगी कधी घरी येते ती बघायला आसुसलेले, तेच डोळे पुन्हा एकदा त्याच वाटेकडे लागतील की माझा मुलगा माझी मुलगी पुन्हा घरी कधी येते. उद्यापासून कदाचित हे गाव एकटं पडेल. जी लोकं गावी आलेत ती पुन्हा आपल्या घरी परततील, आपल्या कामाच्या ठिकाणी पुन्हा जातील, जॉबला जातील, तर तसं हे गाव पुन्हा एकदा एकटं पडेल. तर ह्याच अनुषंगाने मी एक ब्लॉग बनवायचा विचार करतो, एक व्हिडिओ बनवायचा विचार करतोय की आज माझं गाव एकटं पडतंय.
तर हा मी व्हिडिओ आज, हा ब्लॉग माझा आज इथेच संपवतोय. तर पुन्हा भेटू अशाच काही व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत नमस्कार.
गणपती बाप्पा.